आणि जे काय मला मुंबईमध्ये राहिल्यानंतर, मुंबई ही मायानगरी आहे, विद्यानगरी आहे, व्यापाराची नगरी आहे, त्या नगरीत मी माझ्या लहानपणी गेलो, सातवी पास भोपा पास झाल्यानंतर. आणि परिस्थिती अशी होती की मी पाच वर्षाचा असताना मी माझे वडील मला या घरातून निघून गेले होते मुंबईला राहण्यासाठी. <laughs> त्यानंतर बारा वर्षापर्यंत त्यांची माझी भेट नव्हती. आणि बारा वर्षांनी त्यांनी मला जेव्हा पाहिलं तर म्हणजे त्याला मेहमान कोण, माझ्या आत्याला विचारलं. म्हणजे आमची मी त्यांना ओळखलं नाही, त्यांनी मला ओळखलं नाही. आणि फुटपाथवर राहायचे, रस्त्यावर चाय चाय गरम चाय विकायचे. तर त्यांनी मला, तुम्ही इधर इधर काय को राया रहने के लिए? ते दारूखान्यात राहायचे, ते भंगाराचा एरिया मोहल्ला होता तो. तर म्हटलं मला पुढे शिकायचं आहे. तर मेरा मेरा ही रहने का ठिकाण आहे, तुमको क्या शिकाने का? अरे बापरे, म्हटलं आता काय कसं करायचं? त्यांना राहायला जागा नाही. की बरं जागा होती ती एवढी लहान होती ना की अं, चार बाय सहा. त्यांच्या चहाचा फक्त जो काय होता ना सामान, पत्र्याची पेटी, किटली, कोळशाची अं, अं, शेगडी, एवढं सामान. त्या अर्ध्यासाठी एकच बॉडी आतमध्ये राहायची आणि अर्धी बॉडी बाहेर राहायची. मला झोपायला पण जागा नव्हती. मग बाहेर एक गॅरेज होतं. तर म्हणलं तुम एक काम करो कि वो लॉरी आता है ना, उस पे लॉरी में जाके सो जाओ, मैं अंदर सो जाऊँगा. अशी परिस्थिती. हे एकोणीसशे छप्पनची गोष्ट सांगतोय तुम्हाला.